अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तमाम शहर जिल्हावासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिवजयंतीनिमित्त भव्य महिला शिवशोभायात्रेचं आयोजन दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी. स्थळ छत्रपती संभाजी महाराज चौक, जुना पुणा नाका, सोलापूर. वेळ सकाळी नऊ वाजता. आयोजक श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर नाना काळे, नूतन उत्सव अध्यक्ष सी ए सुशील बंदपट्टे आणि समस्त श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ सोलापूर. या शोभायात्रेत तमाम शिवभक्तांनी उपस्थित राहावं असं आवाहन श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे. या शोभायात्रेत महिला शिवभक्तांनी पारंपरिक वेशभूषेत मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं. या शोभायात्रेत सहभागी उत्कृष्ट महिला शिवभक्त या पारंपरिक वेशभूषा स्पर्धेचंही आयोजन करण्यात आलंय. यामध्ये आकर्षक बक्षिसांचाही समावेश आहे. प्रथम बक्षीस पाच हजार रुपये, द्वितीय बक्षीस तीन हजार रुपये, तृतीय बक्षीस दोन हजार रुपये.
तुम्ही तुम्ही बघताय, सोलापुरात दरवर्षी मध्यवर्तीच्या वतीने, मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात थाटामाटात साजरा केला जातो आणि सबंध सोलापूरकर पण या पाळण्या सोहळा असेल, कुस्ती असेल, तिकडे सामील होत असतात. यंदाच्या वर्षी पाळणा सोहळा अजून मोठ्या प्रमाणावर व्हावा, त्याची वातावरण निर्मिती व्हावी, महिलांनी यावं, पुढाकार घ्यावं आणि हा महिलांचाच उत्सव आहे. जय जिजाऊ, आपण प्रत्येक घरात जिजाऊ तयार व्हावं या हेतूनेच हे कार्यक्रम करत असतो आणि त्यानिमित्ताने यंदाच्या वर्षी मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने ठरवण्यात आलं की आपण महिलांची शिवशोभा यात्रा काढू यंदाच्या वर्षी आणि महिला एवढ्या उत्साहाने मोठ्या उत्साहात सामील होत आहेत आणि येणाऱ्या काळात हाही एक मध्यवर्तीतर्फे खूप मोठा कार्यक्रम होईल यात मला शंका वाटत नाही.
कुठून कुठे शोभायात्रा असणार आहे?
छत्रप छत्रपती संभाजी महाराज चौकाकडून आपण छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना करून नवी पेठ मार्गे राजवाडी चौकातून चौपाट मार्गे डाळिंबाड्याचा समारोप करणार आहोत.
आज सर्व महिलांना एवढा जोमात उत्साह आहे की सकाळी नऊ वाजता बोलायला तर आठ वाजता येऊन उभारल्यात. एवढा शिवरायांचा आमचा सर्वांचा एवढा प्रेम आहे त्यांच्यावरती की हा राजा ना भूतो ना भविष्यती कोणी विसरणार नाही. हा एवढा जोमात आमचा हा रॅलीचा कार्यक्रम चालू आहे. सगळ्या उत्साहात महिला नटून थटून पारंपरिक वेशामध्ये बाईक रॅली करायला आल्यात. काही महिला तर बुलेट चालवतात. त्यांचा एवढा जोमात आम्ही आज राजाचा उत्सव खूप छान प्रकारे साजरा करतोय.
खूप उत्साह आहे मनात. सगळ्या महिला स्वतःच घरचं काम सोडून सुद्धा या ह्याच्यात सहभागी झालेल्या आहेत ह्या उत्सवात. आणि सोलापुरात एकदम जोरात हा जल्लोष असतो. शिवजयंती तर फार मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होतो, खूप समाधान वाटतं.